अखेर माजी आमदार दिलीप माने उतरले दक्षिण विधानसभा निवडणूक प्रचाराच्या मैदानात. भाजप प्रवेशाची चर्चा ठरली फेल. काँग्रेस पक्षाचे एबी फॉर्म न मिळाल्याने नाराज झालेले माजी आमदार दिलीप माने यांनी विधानसभा निवडणुकीतून माघार घेतली होती, पण त्यांनी कोणताही राजकीय निर्णय घेतला नाही. दरम्यानच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा झाली. शेवटी दिलीप माने यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. बुधवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास एक व्हिडिओ समोर आला. त्या व्हिडिओमध्ये दिलीप माने हे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांचा प्रचारात सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. बुधवारी नंदूरपासून दिलीप माने यांच्या उपस्थितीत काडादी यांच्या प्रचार दौऱ्याला सुरुवात झाली आहे. सोमवारी धर्मराज काडादी, सुरेश हसापुरे, बाळासाहेब शेळके, भीमाशंकर जमादार, हरीश पाटील या सर्व नेत्यांनी काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांची जनवात्सल्य या निवासस्थानी भेट घेतल्याची माहिती मिळाली. मंगळवारी काडादी आणि हसापुरे यांनी दिलीप माने यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतल्याचे समजते. त्यानंतर माने यांनी बुधवारपासून प्रचार करण्याचा निर्णय घेतला आहे. माने यांच्या या निर्णयामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांची अडचण झाली असून भाजप उमेदवार सुभाष देशमुख यांच्याही अडचणीमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.